KATHAPRAVAH shivanand maharaj shastri.
आयुष्यभराची कमवलेली संपत्ती जेव्हा मुलाच्या स्वाधीन करतो ना आपण, अरे मुलीला दोन पाच लाख रुपये द्यायचे म्हणलं की त्या बापाचा हात थरथर कापायला लागतो. पण आयुष्यभराची कमावलेली संपत्ती सगळी ज्या मुलाला दिलेली असते तो मुलगा त्या शेवटी माय बापाच्या कंबरड्यात लाथा घालून मोठा साहेब झाला की घराच्या बाहेर हाकलून देतो. त्या मुलीला आधार, त्या माय बापाला आधार फक्त एकच असतो, गरीबाच्या घरी दिलेली मुलगी. मुलानं हाकलून दिलं की ते मायबाप त्या मुलीच्या घरी जातात, त्या मुलीला एवढा आनंद होतो. बाप आलेला पाहिल्यानंतर असं वाटतं कुठं ठेवून कुठं नाही या बापाला. धावत जाते ती मुलगी सज्जन हो, बापाच्या हाताला धरते, बापाच्या हाताला धरून आपल्या झोपडीवर घेऊन जाते. हो झालंय काय आज समाजाला कळायला तयार नाही सज्जन हो. घरात मुलगी जन्माला आली म्हटलं की सगळ्यात पहिलं टेन्शन येतं, कपाळावर आट्याय पडतात ते सासूबाईच्या. अरे त्या सासूने कधीतरी हा विचार करावा, ज्या वेळेला माझा जन्म झाला तेव्हा माझ्या आईनं जर माझं नरडं दाबून मारून टाकलं असतं तर या जगात मी आले असते का? ती सुद्धा एका काळामध्ये मुलगी म्हणूनच जन्माला आली होती ना. तर मग तुझ्या घरी मुलगी जन्माला आली तर तुला का तोंड वाकडं करायला काय झालंय काय? अरे कुशाल सज्जन अहो, माणसं दोन मुली झाल्या की तिसरी बी मुलगी असली की डॉक्टरकडे जातात आणि सज्जन अहो त्या डॉक्टरला सांगून त्या छोट्याशा कळीचे तुकडे करून टाकतात. फूल उमलण्या अगोदर त्या कळीचे तुकडे तुकडे करून टाकल्या जातात. कधी केला का विचार आपण की ज्या वेळेला त्या निरागस बालकाला किती नाजूक शरीर असतं हो, अरे किती कवळं शरीर आहे ते, नख अंगावरून जर नुसतं नख नख ओढलं तर रक्ताची चिळकांडी बाहेर यावी एवढं नाजूक ते शरीर. आणि त्या कवळ्या शरीरावर ज्या वेळेला तो डॉक्टर धारदार शस्त्र चालवतो आणि त्या शरीराचे तुकडे तुकडे करून टाकतो, सज्जन हो काय वाटत असेल त्या जीवाला? अरे ती छोटीशी नन्हीशी परी त्या आईला विनंती करत असते, आई आई मारू नको ग आई, आई एकदा तरी मला या जगामध्ये येऊ दे ग, मला एकदा तरी तुझं तोंड पाहू दे ग आई, आई मला मारू नको ग आई, एकदा तरी या जगामध्ये मला येऊ दे.
आई मला तुझं तोंड पाहू दे ग आई. नऊ महिने नऊ दिवस वाट पाहिली या जगात येण्याची. बापाला विनंती करते ती कोवळी परी, बाबा बाबा मारू नका हो बाबा, मारू नका, नाही त्रास देणार तुम्हाला, हुंड्याचा त्रास देणार नाही बाबा. लोकाच्या शेतात मोल मजुरी करेन, एक एक पैसा जमा करेन, स्वतःच्या हुंड्याचे पैसे मी माझे जमा करीन, शिकून सवरून मोठे साहेब होईल बाबा, तुमच्या कुळाचं नाव रोशन करेल. तारासारखी मान वर करून चालत असताना बाबा आयुष्यात तुम्हाला एकदाही मान खाली घालून चालण्याची वेळ येऊ देणार नाही बाबा. पण एकदा तरी मला या जगामध्ये जन्माला येऊ द्या हो, मारू नका बाबा, मला मारू नका. छोटीशी मुलगी बापाला विनंती करते. पण आज समाजाला झालंय काय कळत नाही हो. मुलगी म्हटलं की त्या मुलीला दुय्यम स्थान दिल्या जातं, तिला शिक्षण सुद्धा शिकू दिल्या जात नाही. अरे आयुष्यभर कमवलेली संपत्ती जो बाप आपल्या मुलाच्या स्वाधीन करतो, पण एक दिवस तो बाप हे विसरून जातो. सज्जन हो, मुलगी काय आहे, मुलीचं नातं त्या बापाच्या लक्षात तेव्हा येतं, मुलीची किंमत त्या बापाला तेव्हा कळते सज्जन हो, ज्या वेळेला ती मुलगी फुलासारखी मुलगी जेव्हा बापाचं घर सोडून जाते सज्जन हो. बापाला म्हणत असते, बाबा कायमस्वरूपी तुमच्याकडे राहण्यासाठी नाही आले मी. अहो तुमच्या घरची एक चिमणी आहे, रात्रभर राहते आणि सकाळ झाली की उडून जाते. काही मागं वळून सुद्धा पाहत नाही, ती विचारत नाही बापाला सज्जन हो की बाबा तुम्ही मला एवढ्या दूर का दिलंय म्हणून. तेरला येण्याच्या अगोदर सज्जन हो यवतमाळ, पुसद यवतमाळ तिकडे नागपूर चंद्रपूर साईडला कथा करून आलो आम्ही. त्या ठिकाणी एक मुलगी दिलेली होती, ज्या गावात कथा होती त्या मुलीला कळालं माझ्या माहेरकडचे महाराज इथे कथा सांगायला आलेत. एवढा आनंद झाला महाराज, त्या मुलीला एवढा आनंद झाला. ती मुलगी भेटायला आली, कथा झाल्यानंतर आपल्या पतीला घेऊन आली. आणि ज्या वेळेला तिने मला पाहिलं, बोलायला लागली ती, माझं माहेर तुमच्या जवळच आहे महाराज, तुमच्या गावाच्या जवळच माझं माहेर आहे. मला जेव्हा कळालं, जेव्हा पत्रिकेवर तुमचा फोटो पाहिला, एवढा आनंद झाला, एवढा आनंद झाला, मला असं वाटत होतं की मी कधी भेटन तुम्हाला आणि कधी नाही. अहो माहेरचं कुत्रं जरी आलं ना सज्जन हो, तर त्या बाईला, त्या मुलीला आनंद वाटत असतो. त्या मुलगी, ती मुलगी येऊन बसली, मला तिनं परिचय सांगितला. आणि जेव्हा मी तिला विचारलं, का हो तुमच्या बापानं तुम्हाला खूप इकडे लांब आणून टाकलं हो, तुमच्या बापाने तुम्हाला वाटलं सुद्धा नसेल की तुम्हाला तुमचा बाप इतक्या दूर देईल म्हणून.
तुम्हाला तर असं वाटलं असं, म्हटलं लग्न झाल्या झाल्या की माझ्या बापानं मला इकडं वनातच आणून टाकलं का काय, असं म्हणतो ना म्हणतो तर त्या मुलीच्या डोळ्यातून घळघळ घळघळ अश्रूच्या धारा. दहा मिनिट पोरगी रडत होती सज्जन हो, दहा मिनिट. अरे पण सांगणार कुणाला, बोलणार कुणाला? मर्यादा सांभाळते ती बापाची, आपल्या माहेरच्या घराण्याची, आपल्या बापाच्या कुळाची मर्यादा ती पोरगी सांभाळते. आपल्या बापाची मान खाली गेली नाही पाहिजे. जो मुलगा बापानं माझ्यासाठी निवडलाय त्याच मुलाच्या पावलावर पाऊल टाकून चालायचं ती मुलगी काम करते. ज्या वेळेला ती मुलगी वयात येते, लग्नाला येते, तेव्हा कळते त्या बापाला मुलीची किंमत. अरे ज्या वेळेला एखाद्या दिवशी बाप जर लवकर घरी नाही आला तर दारात वाट बघत बसते ती मुलगी बापाची. रात्र रात्र डोळ्यात तेल घालून बापाची वाट बघत बसावी. आईनं यावं, आईनं म्हणावं, ग किती वेळ वाट पाहत बसतेस, पिऊन पडला असेल कुठेतरी एखाद्या गटाराच्या कडेला. आई का आले नसतील माझे बाबा आणखी, का उशीर झाला असेल माझ्या बाबाला, का नसतील आले बाबा. रात्र रात्र बापाची वाट बघत बसते, डोळ्यात तेल घालून ती मुलगी दारात सज्जन हो. एखाद्या दिवशी बाप जर उपवासी पोटी घरात झोपला तर अरे ती छोटीशी मुलगी जाते बापाच्या मानेखाली हात घालते, बापाला जाग करते सज्जन हो, आणि बापाच्या तोंडामध्ये घास भरवते. मुलगी बापाला म्हणते, बाबा उठा ना बाबा, का झोपलाय तुम्ही? माझ्या आईचं आणि तुमचं काही भांडण झालंय का? काही बोललीये का आई माझी तुम्हाला? उठा ना हो बाबा. बापाच्या मानेखाली हात घालते आणि बापाला जीव घालते हो. पण त्या बापाला त्या मुलीची किंमत तेव्हा कळते, लक्षात ठेवा बापांनो. आयुष्यभराची कमवलेली संपत्ती जेव्हा मुलाच्या स्वाधीन करतो ना आपण, अरे मुलीला दोन पाच लाख रुपये द्यायचे म्हणलं की त्या बापाचा हात थरथर कापायला लागतो. पण आयुष्यभराची कमावलेली संपत्ती सगळी ज्या मुलाला दिलेली असते तो मुलगा त्या शेवटी माय बापाच्या कंबरड्यात लाथा घालून मोठा साहेब झाला की घराच्या बाहेर हाकलून देतो. त्या मुलीला आधार, त्या माय बापाला आधार फक्त एकच असतो, गरीबाच्या घरी दिलेली मुलगी. मुलांना हाकलून दिलं की ते मायबाप त्या मुलीच्या घरी जातात, त्या मुलीला एवढा आनंद होतो. बाप आलेला पाहिल्यानंतर असं वाटतं कुठं ठेवून कुठं नाही या बापाला. धावत जाते ती मुलगी सज्जन हो, बापाच्या हाताला धरते, बापाच्या हाताला धरून आपल्या झोपडीवर घेऊन जाते. बापाला बसायला बारदान टाकते, पोतं टाकते, बेसन भाकरीचा स्वयंपाक मुलगी करते सज्जन हो.
ताट बापाच्या समोर ते बेसन भाकरीचं ठेवते, भाकरीचा आणि बेसनाचा घास आपल्या हातात घेते आणि ती मुलगी ज्या वेळेला बापाच्या तोंडाकडे तो हात फिरवते ना सज्जन हो, त्यावेळेला त्या मुलीच्या डोळ्यातून टप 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 अश्रूचे थेंब खाली बापाच्या ताटात पडतात. त्या बापाला जणू ती मुलगी म्हणत असते, बाबा माफ करा हो, माफ करा बाबा, अहो आज तुम्ही इतक्या दिवसांनी आलात माझ्या घरी, अहो कुठं ठेवून कुठं नाही अशी अवस्था झाली आहे बाबा, आज अंतकरण भरून आलंय बाबा, डोळ्यातले अश्रू थांबत नाही, आनंदाला उधाण आलंय बाबा. आज पुरणपोळीचा स्वयंपाक तुम्हाला खाऊ घालावा, तूप पोळीचा स्वयंपाक खाऊ घालावा असं वाटतंय बाबा. एवढ्या दिवसानं माझ्या घरी आलात ना बाबा, पण करू काय, गरीबाच्या घरी तुम्हीच दिलंय ना मला, जर चांगल्या श्रीमंताच्या घरी दिलं असतं ना बाबा, श्रीमंताच्या घरी दिलं असतं तर आज तुम्हाला तूप पोळीचा स्वयंपाक मी करून खाऊ घातला असता. आज माझ्या या गरीब घरची बा बेसन भाकरी तूप पोळी समजून घ्या आनंदानं बाबा. बापाच्या ताटात त्या मुलीच्या डोळ्यातल्या अश्रूच्या धारा पडतात. आयुष्यात एक गोष्ट लक्षात ठेवा बापांनो आणि सगळ्या आयांनो, आपल्या मुलीला आयुष्यभरात एकदा सुद्धा त्या मुलीच्या डोळ्यातून एक थेंब सुद्धा तुमच्याकडे आहे तोपर्यंत खाली पडू देऊ नका. कसल्याही प्रकारची कमी उणीव त्या मुलीनं तुम्हाला काही मागितलंय त्यावेळेला कधी तिला कमी पडू देऊ नका हो, कधी कमी पडू देऊ नका. एक लक्षात ठेवा, तुमच्या घर घरी ती मुलगी म्हणजे चिमणीसारखी आलेली काही दिवसाची पाहुणी आहे. अरे ज्या जोपर्यंत मायबाप आहे तोपर्यंत सगळ्या गोष्टी, तोपर्यंत माहेर आहे, तोपर्यंत दिवाळीचा सण आहे. ज्या दिवशी मायबाप निघून गेले सज्जन हो, माहेर आटत हो, माहेरचं प्रेम आटून जातं, त्या मुलीसाठी माहेराची वाट बंद होऊन जाते. म्हणून ऐका मायबाप, आपल्या जीवनामध्ये त्या मुलीला कधी कमी पडू देऊ नका काही. मुलीसाठी आपल्या जीवनामध्ये तिला जन्माला येऊ द्या आनंदाने. खूप मोठं शिकवा त्या मुलींना. आज आपण सगळेजण कथा ऐकत आहात. कथा म्हणजे टाइमपास नाही, कुठेतरी आपल्या अंतकरणामध्ये त्या भावना पोहोचल्या पाहिजे. जर कुणी असं करत असेल तर त्यालाही करू देऊ नका आणि आपण स्वतःही कुणी करू नका. पहा, ती पुतना मावशी छोट्या छोट्या बालकांना मारत मारत गेली. माझ्या कृष्ण परमात्म्यानं पाहिलं, कृष्णाला मारण्यासाठी तिने प्रयत्न केला. कृष्णाला सज्जन हो, जसं तिने त्या कृष्णाच्या तोंडामध्ये स्तन दिलं माझ्या कृष्ण परमात्म्याच्या, कृष्णाने सगळं विष पिऊन घेतलं, तिचं दूधही पिलं, रक्त पिऊन टाकलं. आणि ज्या वेळेला पंच प्राण ओढायला सुरुवात केली ना सज्जन हो, पंच प्राण ओढायला सुरुवात केल्यानंतर जोर जोरानं ओरडायला लागली ती पुतना, सा मुंच मुंच आलंबिती प्रभासिनीम, सोड सोड कृष्णा सोड. कृष्ण परमात्म्याने सांगितलं, मावशी एक तर मी कुणाला पकडत नाही, पकडलं तर कुणाला पुन्हा सोडत नाही. त्या पुतणेचे पंचप्राण ओढून घेतले. भयंकर अकराळ विक्राळ शरीर त्या पुतणेचं पडलं सज्जन हो. गोकुळातले सगळे लोक जमा झाले. कृष्णाला अलगद खाली घेतलं, शिडी लावून कृष्णाला खाली घेतलं. त्या पुतणेच्या शरीराचे अनंत तुकडे केले, अनेक चिता बनवल्या आणि त्या पुतणेच्या शरीराला अग्नी डाग दिला. शुकदेव भगवान म्हणतायत, राजन, त्या पुतणेच्या शरीरामधून दुर्गंध येत नव्हता, तिच्या शरीरातून सुगंध बाहेर पडत होता. अहो, ज्या शरीराला माझ्या भगवान परमात्म्याचा स्पर्श झाला त्या शरीरातून दुर्गंध येत नसतो, त्या शरीरातून सुगंध बाहेर येतो. पुतणेला सद्गती दिल्यानंतर सज्जन हो, शुकदेव भगवान म्हणतायत, राजन, एक दिवस शंकर भगवान कृष्ण परमात्म्याचं दर्शन घ्यायला येतात. आले शंकर भगवान, वेश बदलून आले, भविष्यकाराचं रूप धारण केलं. भविष्य सांगणार, भविष्य सांगणार. गल्लो गल्लीला जाऊन आवाज येऊ लागले. एका दासीनं आवाज ऐकला, धावत गेली, अरे मैया, हा अरे मैया, कोई भविष्य देखने वाला बाबा अपने गांव में आया है.